शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या अशा कमेंट्स येत होत्या की आमची हलकी जमीन आहे आणि हलक्या जमिनीमध्ये सोयाबीनच्या वाणाची निवड करत असताना नेमकी आम्ही कोणता वाण निवडायचा आहे. तर आज मी तुम्हाला ते सांगणार आहे. जर तुमची पण अतिशय हलकी जमीन असेल, या पद्धतीने जर तुमची पण एकदम हलकी जमीन असेल आणि तुम्हाला जर वाटत असेल की नेमकी कोणता वाण मी केला गेला पाहिजे आणि काय काळजी घेतली गेली पाहिजे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी स्पेशली असणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपला अडीच लाख शेतकऱ्यांचा टप्पा पूर्ण व्हायला लवकरात लवकर मदत होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता हलकी जमीन जर असेल तर सगळ्यात पहिली गोष्ट, ज्यावेळेस आपण वाणाची निवड वगैरे करत असतो तर वाण निवडत असताना जे वाण पंच्याऐंशी ते नव्वद दिवसामध्ये वाण पक्व होत असतात त्या वाणांची आपण निवड करायची आहे. म्हणजे कमी कालावधीमध्ये जे वाण तयार होतात त्या वाणांची निवड करायची आहे. जर एखाद्या शेतकऱ्याची हलकी जमीन आहे आणि जास्त दिवस घेणारा वाण समजा तुम्ही निवडताय, फुले संगम असेल, fule kimaya आहे किंवा fule durva आहे, यासारखा वाण जर तुम्ही हलक्या जमिनीमध्ये जर निवडत असाल तर तुम्हाला म्हणावं तसं उत्पन्न त्यामध्ये मिळत नाही, कारण ते वाण भारी जमिनीमध्ये येणारे असतात आणि त्यांना लॉंग त्यामध्ये पिरियड असतो. यासाठी आपली जमीन हलकी आहे, कमी दिवसामध्ये येणारे वाण त्यामध्ये करा आणि झटपट आपलं शेत मोकळं करून टाका, बाकी काही त्यामध्ये करायची गरज त्यामध्ये तुम्हाला पडणार नाही. आता तसंच जर एखाद्या शेतकऱ्याची मध्यम जमीन आहे तर त्या शेतकऱ्यांनी वाण निवडत असताना जे मध्यम कालावधीमध्ये येणारे वाण आहे, म्हणजे नव्वद ते शंभर दिवसामध्ये येणारे वाण आहे, तर त्यांनी त्या वाणांची निवड केली गेली पाहिजे. आणि ज्या शेतकऱ्यांची भारी जमीन आहे त्या शेतकऱ्यांनी साधारणपणे शंभर ते एकशे दहा दिवसामध्ये पक्व होणारे जे वाण आहे त्या वाणांची निवड केली गेली पाहिजे. असे दिवसानुसार वाहनांची त्यामध्ये तुमच्या जमिनीच्या प्रकारानुसार आणि किती दिवसामध्ये येणारे वाण आहे याच्यानुसार जर तुम्ही वाहनाची जर निवड केलेली असेल, अतिशय चांगलं तुम्हाला सोयाबीनचं उत्पन्न आलेलं त्यामध्ये दिसून येईल. आता कमी दिवसामध्ये येणारे वाण निवडत असताना त्यामध्ये नेमकी कोणता वाण मग त्यामध्ये निवडायचा, त्यामध्ये निवडत असताना तुम्ही जे एस त्र्याण्णव झिरो पाच ह्या एक वाणाची निवड करू शकता. तुमची जर अतिशय हलकी जमीन आहे अशा वेळेस तुम्ही त्र्याण्णव झिरो पाच हाही वाण तुमच्या हलक्या जमिनीमध्ये चांगला येऊ शकतो. एक जो दुसरा वाण आहे सगळ्यात जुना त्यामध्ये वाण आहे तो म्हणजे की जे एस चा तीनशे पस्तीस, अतिशय जुना वाण आहे. जर तुमची खूपच हलकी जमीन आहे अशा वेळेस सगळ्यात बेटर जुना वाण आपण करायचा, बाकी नवीन वाणांच्या मागं पडायचं नाही, मागडे बियाणं घ्यायचं नाही, साधं जे एस तीनशे पस्तीस आणा आणि तुमच्या हलक्या जमिनीमध्ये पेरून द्या, अतिशय चांगलं त्यामध्ये तुम्हाला ॲव्हरेज आलेलं दिसून येईल. किंवा एक तिसरा एक वाण आहे तो म्हणजे की पीकेव्ही आंबा, हा सुद्धा हलक्या जमिनीमध्ये साठी योग्य असलेला वाण आहे. तुमची हलकी जमीन आहे अशा वेळेस पीकेव्ही आंबा हा पण त्यामध्ये वाण करू शकता. किंवा त्यामध्ये रुचीचा दोन हजार एक किंवा एक हजार एक किंवा पाच हजार अशी जे काही रुचीचे दोन तीन व्हरायटी आहे वेगवेगळ्या, याच्यापैकी सुद्धा जर तुम्ही एखादी जरी व्हरायटी तुमच्या हलक्या जमिनीसाठी केली तरी पण चालेल, त्याच्यामध्ये सुद्धा तुमचा अतिशय चांगली सोयाबीन त्यामध्ये येऊ शकते. किंवा एक पुढचा जो वाण आहे जे शेतकरी मराठवाड्यातले आहे किंवा विदर्भातले आहे त्या शेतकऱ्यांनी करत असताना एम ए यू एस एकशे अठ्ठावन्न ह्या एक वाणाची तुम्ही शिपा निवड त्यामध्ये करू शकता. हा हलक्या जमिनीमध्ये तग धरणारा वाण आहे, जरी पाऊस नाही वेळेवरती झाला, जास्त दिवस त्यामध्ये खंड पडला अशा वेळेस कोणत्याही प्रकारचा धोका किंवा कोणताही इफेक्ट आपल्या त्या वाहनावरती होत नाही. एम ए यू एस एकशे अठ्ठावन्न हा वाण त्यामध्ये करू शकता किंवा त्यामध्ये एम ए यू एस सहाशे बारा हा सुद्धा वाण तुम्ही तुमच्या हलक्या जमिनीमध्ये करू शकता. याचा सुद्धा जरी पावसाला उशीर झाला, खंड पडला, काही त्यामध्ये होत नाही आणि सोयाबीन काढणीच्या वेळेस सुद्धा जरी उशीर झाला तरी काही होत नाही. आणि जर तुमची जमीन हलकी असेल अशा वेळेस हा सुद्धा वाण अतिशय चांगल्या पद्धतीने येऊ शकतो. फक्त आता एक हलक्या जमिनीमध्ये हे जे काही मी तुम्हाला वाण सांगितलंय शक्यतो ह्या वाणांपैकीच त्यामध्ये निवड करा. आणि वाण निवडल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही पेरणी करणार आहात, पेरणी करत असताना थोडंसं जास्त प्रमाणामध्ये बियाणं वापरा. जर एखादा शेतकरी भारी जमीन असेल, भारी जमिनीसाठी पेरणी करत असताना पंचवीस किलो बियाणं जर वापरत असेल, त्या शेतकऱ्यांनी हलक्या जमिनीसाठी वापरत असताना कमीत कमी तीस ते बत्तीस किलो त्यामध्ये बियाणं वापरा. म्हणजे पाच ते सात किलो बियाणं आपल्याला एक्स्ट्रा वापरायचं आहे. कारण काय होणार आहे, हलक्या जमिनीत आपली पहिली गोष्ट सोयाबीनची जास्त वाढ होणार नाही आणि तुम्ही खूप जर सोयाबीन पातळ पेरली तुमची सोयाबीन वाढणार नाही, झाडांची संख्या कमी राहील आणि उत्पन्न कमी येईल. याच्यापेक्षा थोडी दाट सोयाबीन आपल्याला हलक्या जमिनीमध्ये करायची आहे, म्हणजे बियाणं थोडंसं जास्त वापरायचं आहे. रेग्युलर पद्धतीमध्ये जर आपण जर तीस किलो बियाणं वापरत असेल, तुमची खूपच हलकी जमीन आहे अशा वेळेस पस्तीस किलो बियाणं वापरा. किंवा जर तुम्ही भारी जमिनीमध्ये पंचवीस किलो वापरत बियाणं असेल तर तुमच्या हलक्या जमिनीमध्ये तुम्ही तीस किलो बियाणं वापरा. म्हणजे आपल्याला बियाणं त्यामध्ये थोडं जास्त वापरायचं आहे. आणि एक दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की नत्रयुक्त खतांचा वापर आपल्याला हलक्या जमिनीसाठी करायचा आहे, जेणेकरून तुमच्या सोयाबीनची चांगली वाढ होईल. ज्या शेतकऱ्यांची हलकी जमीन आहे त्यांनी खताचा डोस देत असताना शक्यतो चोवीस चोवीस झिरो आठ या खताचा वापर करा, जेणेकरून याच्यामुळे तुमच्या सोयाबीनची लवकर वाढ होईल. नाही ते समजा दहा सव्वीस वापरा आणि त्याच्यासोबत एकरी एक तीस ते पस्तीस किलो युरियाचा वापर करा, जेणेकरून तुमच्या सोयाबीनची चांगली वाढ होईल. आणि हे पण खतं देत असताना पेरणीसोबत द्या आणि त्यातला जो काय असणारा युरिया आहे हा युरिया सोयाबीन उगून आल्यानंतर पंचवीस दिवसानंतर द्या. तुमची अतिशय चांगली सोयाबीन हलक्या जमिनीमध्ये सुद्धा येईल. आणि फक्त ज्या पुढे मी काय फवारण्या तुम्हाला सांगेल वेळेवेळेवरती कोणत्या घ्यायच्या, फक्त तीनच फवारण्या करायच्या बस, बाकी काही करायची गरज पडणार नाही. अतिशय चांगलं तुम्हाला उत्पन्न हलक्या जमिनीमध्ये आणून देणं हे माझं त्यामध्ये काम राहील. फक्त तुम्ही आपले जो काही व्हिडिओ असणार आहे व्हिडिओला लाईक करा, माहिती आवडला असेल तर त्यामध्ये चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाकीच्या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.